जांभूळवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे ट्रॅव्हल बसला जीपने मागून धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात जीपमधील 7 जण ठार झाले. 11 जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना बुधवारी रात्री 7:45च्या दरम्यान घडली. मृत व जखमी कर्नाटकातील बागलकोट व विजापूर जिल्ह्यातील आहेत. जमखंडी, जिल्हा बागलकोट येथून एक ट्रॅव्हल बस, क्रुझर जीप व एक कार अशी 3 वाहने सांगली जिल्ह्यातील सावर्डे, तालुका तासगाव येथे लग्नासाठी निघाली होती. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर जांभूळवाडी फाटा, तालुका कवठे महांकाळ येथे आल्यानंतर जीपने ट्रॅव्हल बसला मागून जोराची धडक दिली. त्यात जीपचा चक्काचूर होऊन 5 जण जागीच ठार झाले. दोघा जखमींना मिरजेला उपचारास नेताना वाटेतच मृत्यू झाला. अपघातात जीप व ट्रॅव्हल बसमधील एकूण 11 लोक जखमी झाले आहेत. यामध्ये रघुनाथ अण्णप्पा सव्वाशे राहणार बिद्री, सतीश हवालदार, जानू वर्णा हवालदार, संकेत हवालदार वय 8, संतोष हवालदार वय 10, समर्थ हवालदार वय 9 राहणार कौलगी विजापूर, शिवाजी जाधव वय 21, सुष्मिता संगापूर वय 21, सुजाता गळवे वय 24, सुमय्या मुल्ला वय 19, निवेदिता मुधोळ वय 19 यांचा समावेश आहे. 10 जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच चोरोची, तालुका कवठे महांकाळ येथील दत्तात्रय लोखंडे, अविनाश यमगर व त्यांच्या सहकाऱ्यांनी रुग्णवाहिका बोलावून मदतकार्य केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.